नमस्कार, आज आम्ही आलेलो आहे बीट काढायला. आज खूप ऊन आहे, हे पहा. आणि आम्ही बीट काढायला आलेलो आहे. या बीटाचा कलर गुलाबी आहे. दुसऱ्या दुसऱ्या जातीचं बीट असल्याने हे पहा, यामध्ये अशा सफेद रंगाच्या बरेच बीटा निघतात, तुम्ही पाहू शकता. बीटामध्ये पण तीन चार प्रकारचे बी आहे. एक लालिमा, अक्षय आणि आजी अजय, अजित, रोहित आणि हे चौथ्या जातीचं बी आहे. हे वेगळ्या जातीचं बी आहे. याचे साईज पण एवढी खास नाही आहे आणि कलर पण नाही आहे. हे पहा, संपायला पण एवढं व्यवस्थित संपत नाही आहे मार्केटला. बीट का काढून होत आलेला आहे. हे पहा, पूर्ण शेतातील बीट होत आलेला आहे. आता दुसऱ्या शेतात जाऊन बीटला शेज लावायचा आहे. बीटानी वावर ओला असल्याने बीटला खूप गाळ येतोय. बीटाने खूप खराब असे हात होतात, लाल लाल, तुम्ही पाहू शकता. त्यामुळे आम्ही बीट काढून घेतो. Bye bye.